आमच्या पक्षाला दुर्भाग्य सुचलं, चांगलं सुरू असताना अजितदादांना सोबत घेतलं, भाजप नेत्यानं खदखद बोलून दाखवली. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील भाजप नेते मोहन जगताप यांनी आज कार्यकर्ता मेळावा घेतला. या मेळाव्यात त्यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणुकीच्या मैदानात उतरणारच असा निर्धार बोलून दाखवला. शिवाय आमच्या पक्षाला दुर्भाग्य सुचलं, चांगलं सुरू असताना अजितदादांना सोबत घेतलं असं म्हणत मोहन जगताप यांनी खदखद बोलून दाखवली आणि त्यामुळे आणखीन एका नेत्याने ajitpawar यांना सोबत घेतल्याने नाराजी व्यक्त केली आहे. मोहन जगताप म्हणाले, आमच्या पक्षाला दुर्भाग्य सुचलं, आमचं चांगलं चालू असताना अजितदादांना सोबत घेतलं आणि त्यामुळे निष्ठावान लोकांची अडचण झाली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना ब्लॅकमेल करून माजलगाव मतदारसंघात दुसऱ्यांनीच उमेदवारी मिळवली, परंतु आता त्याचा काही उपयोग झाला नाही. पंकजा मुंडे यांचा तर पराभव झालाच, परंतु माजलगावमधून भाजपाकडून जे उभे होते त्यांचाही पराभव झाला. मात्र यावेळी मी माघार घेणार नाही, निवडणूक लढवणार असं मोहन जगताप यांनी म्हटलेलं आहे.
पाहिजे त्या पक्षाचे, तसं घडलं नाही. दुर्दैवानं परत आम्हाला राष्ट्रवादीत यावं लागलं. राष्ट्रवादीत आम्ही या ठिकाणी काम केलं, त्या ठिकाणी परत आमच्यावर प्रेम करणारे आमचे दादा परत आमच्या बोकंडीवर तिथं आले. परत आम्ही गेर बदलला, परत भाजपमध्ये गेलो. तिथं कसतरी म्हणलं ह्यावेळेस मेळ लागल, पण पक्षाचा आदेश आणि ताईसाहेबाची इच्छा होती की मोहन माझ्यासाठी एवढी वेळ तू ऐक, माझं सीट धोक्यात आहे. त्याचं कारण असं आहे, ताकाला जाऊन मोराला लपायचं नाही, आज होऊनच जाऊ दे, जे आहे ते सांगायलाच पाहिजे. काही माणसानं त्या ठिकाणी ताईला लॉबिंग केली आणि ब्लॅकमेलिंग केली. ब्लॅकमेलिंग हा शब्द ध्यानात ठेवा, देवी अनुभवानं आणि ठामपणे सांगतोय. लॉबिंग केली आणि ताईला त्या ठिकाणी अडचणीत आणून बरे या ठिकाणचे मतदान तुम्हाला मिळतील, यांना जर इकडे गुतिलं तर तिकडे तुमचा फायदा होईल ना म्हणून आम्हाला त्या ठिकाणी मागायला घ्यावं लागलं. आमच्या डोसक्यावर हात ठेवला गेला, जाहीर सभेत सांगतो, आमच्या वडिला देखत हात ठेवला. वडील तरी म्हणले, पंकजा तू माझ्या मुलीसारखी आहेस, तू शब्द पाळशील का? हे आमच्या वडिलाच्या त्यावेळेचे वाक्य आहे. पण त्या ठिकाणी सुद्धा दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. नाईलाजानं पक्षश्रेष्ठीला त्या श्रेष्ठ आणि राज्याच्या देशाच्या नेते असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना घ्यावं लागलं. मला वाटलं आता पक्षाकडे तिकीट मागावं, तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती. तितक्यात वरच्या आघाडीत तिसरी आघाडी आली. होते शिंदे चांगला संसार चालला होता, काय दुर्भाग्य सुटलं आमच्या पक्षाला, अजित दादाला घेतलं. म्हणले आता ही स्टँडिंग आमदाराला जागा आहे, मग आम्ही काय करायचं आता तुम्ही सांगा बरोबर, आम्ही काय करायचं? हे राजकारणातला संघर्ष आहे, संघर्ष आहे. जनतेला वाटतंय असं का करते, मग कसं करायचं बाबा ते तरी एकदा सांगा.
म्हणून ठरवलंय, आता काय असू कुठेही असू, आता थांबायचं नाही. जरी अर्जुन बाप्पा म्हणले असेल तर मी सगळ्याच नेत्याला सांगून आलोय, जर तुम्ही उमेदवारी देणार असाल तर तुमच्या पक्षात प्रवेश करीन. ह्या गोष्टीवर माझा विश्वास राहिला नाही, नाहीतर मी जनतेच्या दारात जाऊन जनतेचं तिकीट घेऊन तुमच्या जीवा उभा राहील असं मी ठरवलंय. करा.
Bureau report, SBN Marathi, Majalgaon.